आज वणीत होणार भक्तिगीतावर आधारित विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धा. वणीतील संस्कार भारती समिती व सागर झेप या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 13 जुलैला सकाळी 11 वाजता कायर रोडवर श्री विनायक मंगल कार्यालय वणी येथे गुरुपूजन व नटराज पूजन निमित्ताने भक्तिगीतावर आधारित विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम दोन सत्रात विभागला असून प्रथम सत्रात गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपूजनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यात विविध क्षेत्रातील ज्येष्ठ कलावंत गुरुचा सन्मान आणि कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे आशीर्वाद घेऊन दुसऱ्या सत्राला प्रारंभ होणार आहे. दुसऱ्या सत्रात विदर्भस्तरीय भक्तिगीतावर आधारित नृत्य स्पर्धेला सुरुवात होणार आहे. विजेत्यांना शील्ड व प्रमाणपत्र आणि रोख बक्षीस देऊन मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना गौरविण्यात येणार आहे. यामध्ये एकल नृत्य अ गट वय वर्ष 5 ते 14 आणि समूह नृत्य ब गट वय वर्ष 5 ते 60 असे असणार आहे. या कार्यक्रमाला रसिक श्रोत्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक सागर मुने यांनी केले आहे. WANI NEWS EXPRESS bureau report.
संस्कार भारती समितीतर्फे गुरुपूजन सोहळा आयोजित करण्यात आलेले आहे आणि या कार्यक्रमामध्ये वणी शहरातील जे कलावंत आहेत त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे आणि गुरुपूजनाच्या नंतरच विदर्भस्तरीय भक्तिगीतांवर नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या स्पर्धेमध्ये आणि या गुरुपूजनाच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावे ही आपणा सर्वांना आग्रहाची विनंती आहे.